हाय फ्रेंड, मी अश्विनी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज मुरमुरेचे लाडू बनवते. हे बघा, पातेलं आहे, हे दोन पातेले मी चुरमुरे घेतलेत आणि अर्ध पातेले गूळ घेतलाय, ब्लॅकवाला गूळ घेतलाय. आणि हे एक फुलपात्र भरून पाणी. इथे मी कढई गरम करायला ठेवले. इथे मी याच्यात गूळ टाकते आणि लगेच पाणी टाकते याच्यात टाकले आणि ही मंद आचेवर आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला आता पाक तयार व्हायला लागलाय. एकदम मंद आचेवर मी हे पाक करायला ठेवला होता. हे पहा, हे आपला पाक झालाय का नाही असं मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे असं सोडते. हे पहा, आपला पाक झालेला आहे. आपला पाक तयार झालेला आहे. मी इथं चहा गाळणी घेतली आणि पातेलं त्याच्यामध्ये गाळून घेणार आहे. मोठं ताट घेतलेलं आहे आणि हे मुरमुरे याच्यात ओतते. नंतर हे पाक असं थोडा थोडा करत टाकणार आहे. हे असं उलट उलटण्याच्या साहाय्याने पूर्ण एकजीव करून घेऊ. हे पहा, हे असे प्रकारे मी एकजीव करून घेतलेले आहेत. पाक कसा झालेला आहे तेच पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात असं हात असं थोडासा बुडवायचा आणि पूर्ण हाताला थोडंसंच पाणी लावायचं आणि नंतर हे बघा अशा प्रकारे वळायचं. हे पहा, अशा प्रकारे मी लाडू वळले. तर हे अशा प्रकारे आपले लाडू तयार आहेत. एकदम मस्त असं झालेले आहेत. हे झटपट होणारी एकदम दहा दहाच मिनिटात झालेली रेसिपी आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.